हाय सुगंधा झाला का चहा चहाणी लाईन बसले कशाचं चहा पाणी श्यामराव अहो मला आहे ना होती काय सांग तोंडाला आहे ना पाणी सुटल्यावर जेवण पण जायना नाही बघा काय सांगती हा गुड न्यूज आहे ना मग श्यामराव काही पण काय पोटात दुस दुखतय माझं किती ग पोटात दुखतय हा ना अहो असं एकदम आळ्या पिळ्या आल्यासारखं होतं इतकं काय सांगू तू मला दवाखान्यात जायचं अंगावर कशाला मग दवाखान्यात जाऊन आले दोन गोळा घेतलं बरंच वाटायला डॉक्टरला दाखवायचं तुला माहिती की पोटाचं दुख नाही हे वाढलं ना परत त्रास होतो हो ना अंगावर काढून काही उपयोगच नाही बघा चांगल्या डॉक्टरकडेच कडेच दाखवा लागणार आहे मी तेच म्हणतो तुला इथं डॉक्टरला दाखवून काही फरक नाही पडला ना मास्तर म्हणणं असे तू ये ना स्पेशलिस्ट म्हणजे स्त्री रोगतज्ञ असतात ना त्यांना दाखव म्हणजे काय होईल त्यांनी तू तपासायला गेली तू तू सोनोग्राफी करते आणि सोनोग्राफी मध्ये सगळं निधन होऊन जातं काय आहे ना ते डायरेक्ट सांगून टाकते ना कसं शेवट स्त्रीचं दुःख नाही पुरुषांचं वेगळं असतं ते तर आहे पण आहे का तुम्ही याल का माझसोबत मी वय हा कारण मला एकटीला कसं जायचं त्यात एवढं दुखत आहे म्हटल्या मला माझ्याकडे गाडी नाही बरं का पण जाऊ दे मी ना गाडी बघतो कोणाची तरी हा तू आवरून ठेव आपण लगेच जाऊ दावाखान्यात अंगोवर थोडा आराम कर आवरून ठेव परत लवकर श्यामराव अय काय रे अशा काय करे अरे काय नाही जर गाडी पाहिलं चालली साडी आताच काय साडी घेतो वहिनीला अरे नवीन स्टॉक येऊन दे दुकानात मग घे साडी अशा साडी नाही पाहायला चाललो मी मग गाडी पाहायला चाललो गाडी मला आहे ना चला अर्जंट काम आहे राऊरील जायचंय म्हणून गाडी पाहायला चाललो कळलं ग तुला आता हा हाऊ का मी मला अर्जंट आहे थांब पण अर्जंट नेमकी काय ते सांग ते काम महत्वाचं हो आहे मला तुला सांगून जमदार नाही कळलं तुला अरे बाबा रानात मी येतो सोबत रानात नाही म्हणलं तुला मी मला राहुरीला जायचंय तालुक्याला तिथं काम आहे म्हणून पटकन जायचंय म्हणून गाडी पाहतोय कळलं का तुला डोकं खाऊ नको माझं महत्वाचं काम असलं माणूस दावखाना म्हणतं महत्वाचं काम आहे बँकेचं काम असलं महत्वाचं काम आहे नेमकं तो काम काय ते सांग ना तुला सांगायचं एवढं महत्वाचं नाही मला कळलं ना मला माझं काम आहे डोकं खाऊ नको नाही मला बी यायचं मग मला यायचं मला अरे वाशा याडाय का जर मला गाडी नाही भेटली तर काही पायपाई नाहीणार का तुला मग मी तर खांदे बसून येतो बावटे का तू इकडे इकडं मला येऊन ना तू जाय बर का तुला सांगतो डोकं माझं जाय तू ए मित्र काय मित्र लय व्याकार गावा लय व्याकार प्रकरण लय सावघड सावगड हे गावा सुधाराची हे दळबत रे लय अवघड हेट काय पाहिलं मी माया डोळ्याने एवढं बेकार अरे असे लोकच नाही पाहिले मी गावा गावात यार काय झालं कम ताण ताण करतोय हा मला त्या श्यामाच्या आहे ना कानाखाली ना अशा सांड मारा जा सांग मारायच्याच होत्या बरं का म्हणून वाचाल देऊ कमून त्याने काय केलं मला एक गोष्ट सांग श्याम सुगंधाबाई कड कशाला जातो रे अरे त्याला सवय साधारण ना सुगंधाबाईच्या घरीच पाडलेला असतो सुगंधा त्याला जवळ नाही करीत उठून लावती अरे बाबा आता मी तिकडच गेलो होतो हा पाहिलं सुगंधाबाईच्या शेजारी बसला आणि मी त्यांच्या गप्पाला कशा कशा ऐकल्या मला काही आता लवकर एवढं ऐकायला आलं नाही बऱ्यापैकी ऐकलं त्या सुगंध ना उलट्या होत्या उलट्या काय खाल्ल्या असेल तिला बी खायची सोय आणि स्वयंपाक करायची बी काताय म्हणून शिळपाक खाल्ला असन तिने आता ती काय दारू पेन बरं काही काय बोलतो अरे दारू नाही दारू नाही दात वाश्या म्हणलं शिळपाक खाल्ला असेल तिने राज पाक नाही आता म्याम्याच तिच काही झंगटे का नाही श्याम्याला ती जवळ मी नाही करीत मला करीत असे कधी माहिती आपली तू कस काय तुला काय माहिती काय झाले येड्या तुला उलट्या होत्या मळमळ होती ती सांगत होती का दावखान्यात घेऊन चला श्यामराव सोनोग्राफी करायला किंवा आता श्यामे ना गाडी पाहतोय गाडी तिला दावखान्यात नेला तू राहिला असा तिकडे श्यामरावला आता पोरग होत नाही तरी मारू तिकडे डल्ला हे काही नको सांगू दातवाशा खरं सांगतो काय तू तिला पोरग आहे आता माझ्या टोपीची शपथ घेऊन सांगतो राह खो नाही बोलायच अलो पाड्या राहू श्याम या खूश डाऊ साजेला पैसे मला कळलं बी नाही चल तो लक्ष ठेवा लागणार आहे राव हा त्याला सोडायचं नाही आता दातवाश्या चल काय बावळा ठेका रे काय आता काल तालुक्याला जायचं उगाच काही काय बोलतो तू चाल। आता मा अजून डोकं फिरू खरं त्याच्यावर लक्ष ठेवा लागेल लक्ष लक्ष चला साधिक घरी आता हा तू काही काही घरी जा काय ना की मी गाडी देऊन येतो भावशाला लागत होती बळ दिली बिछाने आपली गरज केली आणि हा हे बघ सांग हो तुला सांगतो लय काय मोठा प्रॉब्लेम नाही पटकन होऊन जाईन क्लिअर काय होत उगा अंगावर काढलं ना ते लांबत राहतं ते तर आहेच अंगावर एवढं झालं बघा मग तुला काळजी घेताना आली वेरी सुगंधा सांभरा आता तुम्ही नका सांगू मला काळजी कशी घ्यायची इतके दिवस काय तुम्हीच होते काळजी घ्यायला अगं तसं नाही पण काय होतं लांबल्या लांबत गोष्टी माहिती का तुला हे पटकन करून घ्यावं लागेल आपल्याला तुला सांगतो हे बघ दोन दिवसाचा प्रश्न आहे फक्त कळलं तुला दोन दिवसात होईल ना पण काय लगेच क्लिअर होऊन जाईन काय ते छोटं ऑपरेशन असते गावात कोणालाही सांगू नको ना तुला काय होतं आहे ना नको ते चर्चा करत बसतात कुणी जरी विचारलं ना तर म्हणजे काही नाही पाहुण्याकडे गेले होते आम्ही सगळे डबा बिबा तुला आणून देईन दावखान्यात नक्की एवढी जबाबदारी स्वीकारली म्हटलं करावंच लागेल ना मला हां जातो घरी मी गाडी घेऊन येतो सांगू नका कोणाला नाही सांग ऐका मी नाही बोलत कोणाला आणि हे बघ उद्याच जाऊ हा उद्याच का हा तू तयारी करून ठेव जाऊ यावर आम्ही येतो वेळेवर तू जा म्हणू कोणाला गावात आय लय गांड्या चोरी श्याम्या दवाखान्यात जाऊन ये ना याचा विचार दिसतोय पारायचा अर कशाला काय फोडायचं ये तू आणि काही जर फोडायचं असलं तर मला सांगत जाय कुदळ खोर टिकाव हातोडा फितोडा सगळं घेऊन ये जायनारे मी इथं विषय काय चाललाय फोडायचं फोडायचं म्हणतो विचार अरे फोडायचं नाही श्यामी आहे ना गांड्याचा आहे गांड्याचा मला काय वाटतंय काय यांचा विचार आहे काय नाडायचं अरे मग मी तेच सांगत होतो ना तुला असे हा हा बर बर पाहायला याला घरचा पाळणा आली तर आहे ना तू तेव्हा आता झोकेच देणार रे झोके देतोय अच्छा का ला कोणाला खोके द्यायचे हे करतो काय मी काय म्हणतोय तू काय म्हणतो इथं विषय काय चाललाय काय चे खोके अरे जोके जोके त्याला घरचा झोका द्याय नाही पण इकडं सपास सपास झोके जो असं म्हणतोय हा हा मग मी बी तेच म्हणत होतो तुला पुढले एवढा लागत आहे चल बघू हा चल चल पसारा नुसता नुसता कितीच काढा म्हण कितीच नाही काय वही काय करता काही नाही हे आवरीत होते पसारा जरासा म्हणलं आवरून ठेवा आता सगळं आवरूनच ठेवा लागणार आहे नाही का कशामुळं जरा वेगळं प्रकरण वेगळं प्रकरण वेगळं म्हणजे आपलं आता जिलेबी का पेडे कायचे येडे येडे बिडे काय नाही पेडे मग पेढे अरे येडे नाही म्हटलं मी दात वाश्या मग पेडे आणि जिलेबी एक मिनिट आता हे आधी पसारा आवरून हो द्या माझा पसारा आवरला का आता दिवाळीच मग नंतर मी करणारची पेडे लाडू करंजा शंकरपाळ्या मग बोलवीन तुम्हाला दोघांना खायला दिवाळी लय लांबी आता मग तुमच्या घरी बाळ येणारे बाळ आता बाळाचा काळ कोणता काळ काय करतो काही हो भाऊजी थांबा तुमचा काळ राहू द्या कसला बाळ बा बाळ येणार तुमच्या घरी आता कस काय ते काही बोलतो <laughs> कस काय म्हणजे <laughs> तुम्हाला नाही समजायचं आता कस आहे श्यामरावच बाळ आहे ते फक्त व्यक्ती वेगळी आहे पण आता तुमच्या घरी बाळ येणार तुम्ही सगळी तयारी करून ठेवा सजावट बिजावट सगळं करून ठेवा आणि आमच्यासाठी जिलेबी किंवा पेढे तयारच ठेवा तुम्ही तुम्ही दोघ पण मला नीट असं उलगडून सांगा बरं उलगडून म्हणजे आता उलगडून तुमच्या घरी ना बाळ बाळ कोण कोणाकडून ते बर का वहिनी तुम्हाला ना वाईट वाटू बाळ आहे ना श्यामरावच आहे पण ती वाढत आहे दुसऱ्याच्या पोटात म्हणजे आवनी आता आम्हाला मस्त माहितीये तुम्हाला बाळ होत नाही म्हणूनच श्यामरावचं बाळ सुगंधाच्या पोटात वाढत आहे हो तुमच्या जीवीला काय हाडबीड काही काय बोलता वहिनी तुम्हाला ना आमच्या कवाच विश्वास नाही कवाच अहो तिकड खोट जर वाटत असेल ना तिकडं जाऊन बघा त्या सोगतांच्या घरी तिला उलट्या चालू आहेत मळमळ चालू आहे आणि श्यामराव तिला दावखान्यातून घेऊन आला आणि सोनोग्राफी केली तुम्हाला काय माहिती तुम्ही बसा येतच घरी सांग हा वहिनी आमच्या डोळ्याने बघितलंय तुम्हाला जर आमचं पटत नसन तर तुम्ही ना तुमच्या डोळ्याने आणि कानाने ऐक जाऊन वाश्या हे भांड लावून देतात बघा सुगंधा काय करते काय माहिती बाई आतमध्ये ए सुगंधा काय ग रे खा अगं बाय काय झालं तुला बस का कोण ए वाकडी तिकडे व्हायला लागले काय झालंय अगं काय होतंय तेच कळत नाही जेवण पण करू वाटत नाही बघ इतकं मळमळ झाल्यासारखं होत नुसत्या अशा कोरड्या उलट्या होतात बाय बाई लक्ष दे बाई स्वतःकडं काय ग आता लक्ष द्यायला मलाच मी एकटीच आहे घरात मला कुठे काय दुसरे काम आहे तरी पण काही कळणारच नाही बघ नाही पण ना अशात लक्ष दिलं पाहिजे जर व्यवस्थित लक्ष देत जाय स्वतःकडं बरं का जेवणाचं तर जातच नाही पण चहा पिऊ वाटतो चहा पिला ना जरा बरं वाटत बघ मला चहा पिल्यावर बरं वाटतं अजून काय खाऊ वाटतंय काहीच नाही बाकी पाणी पिलं का थोडं असं असं गुरगुरल्या नाही होत शांत बसा वाटतं काय आंबट चिंबट नाही नाही आंबट चिंबट काहीच नाही बरं काहीच का नाही खाऊ वाटत लगे बाकी नाही होतय कधी कधी असं पण लक्ष देत जाय जरा तू स्वतःकडं अगं उलट करू करू परही घसा तोंड असं सगळं दुखायला लागलं माहिती का काय बाई बर तू का बर आली होती काय नाही अशीच आले होते म्हणलं जरा तुम्ही विचारपूस करावा कशी आहे काय म्हणून म्हणून आले होते सहज काम आवरलं काय सांगू तुला आता चाल मग जाऊ दे येते मी लक्ष दे स्वतःकडं बर का हे काय पैसे दे ना पैसे नाहीत ओ भाऊजी भाऊजी बोला तुम्ही ते खरंच होत होणार आम्ही जे सांगितले ते कळलं की नाही तुम्हाला ते मी तेच सांगायला सांगा लागले तुम्ही जे सांगितलं ना ते खरं होत खरं अयो बघा करू मला आता काहीच समज ना तुम्हीच काहीतरी सांगा आता बरोबर चला आहो ऐका तुम्ही म्हणलं जेवायला जायचं जेवायला नाही बसा तर माझ्या डोक्याला काय टेन्शन झाले आणि त्यांनी माझ्याकडून पैसे पण नेले दहा हजार रुपये कोणी कोणी माझ्या नवऱ्यानी <laughs> श्यामरावनी हा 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 काय करो मला काही समजा काहीतरी सांगा जालू भाऊ हो तुम्ही तरी काहीतरी सांगा हो मी आता जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं बाईनी बाकी तुमच ठरवा आता तुम्ही करायचं काय प्लीज मला काहीतरी मदत करा हो तुम्ही काहीतरी करा तुम्हीच काहीतरी करू शकता प्लीज आतापर्यंत लई समाज सेवा केली पण आता नको वाटायला लागली असा असं आम्हाला जिंदगीत वाटलं नव्हतं आम्ही आता काय मदत करणार पण तुमचा मित्रच आहे ना आणि मला वहिनी ना तुम्ही वहिनी ही बहिणी सारखी असते का नाही असते मग आता तुम्हीच काहीतरी मदत करा हा चला ना मग मी का म्हणतो जेवायला जायचं तर चालू भाऊजी चला बरं जेवायला नाही चल पुढं आपण बघू काय करायची एक काम करा आम्ही काय करतो तुमच्या आणून देतो हं? चला बघू आपण बघू कुठे चला यार काय झालं मला काय अडवलं म्हणजे कुठे चाललंय ते घेऊन हा आणि काय नाटक का लावले हो आणि काग नवरा सोडला तिकडे मुंबईला आणि माया नवऱ्याच्या माग लागली काय तू इथं जरा तुझं थोबाड थोंबाळून बोल जरा ओ श्यामराव तिला सांगा ना की काय झालं ते तुला काही हा खाली आहे काय आली म्हणजे स्वतःच्या बायकोच म्हणून आता काय सांगू तुम्हाला हे नाटक करायची आणि वरून बोलता इथं कशाला आली म्हणून नाटक गावात राहायला जागा नाही ठेवली हो सर तोंड काळ करून ठेवलं सुरेश असं झालं काय पण हा चला चला विचारूच नको पण या माणसाने ना मी आता राव केलं राव द्या ना आता तुम्हीच म्हणल्यान जायचं घेऊन चला बसा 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 बस हे चला बस ना गाडीवर घेऊन जायचं कानातलं काढू काय ना आता दोन मिनट शांत बस ऐका काय चाललंय ते काय चाललंय तुमचं कुठे घेऊन चाललोयला हिला दवाखान्यात घेऊन चाललोय दवाखान्यातच घेऊन चालले ना मग आम्हाला तेच तर पाहिजे होत

काय झालं मला सांग बरं बर सुरेखा व्यवस्थित का तुला तिच्या पोटात दुखत होत तिला मळमळ होत होती म्हणून दवाखान्यात नेलं त्या रमेशने मला फोन केला म्हणले मला यायला वेळ नाहीये तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन जाता का म्हणून मी दवाखान्यात घेऊन चाललो तिला आणि त्यांनी पैसे पाठवले कमी होते म्हणून मी तुझ्याकडून पैसे घेतले पण म्हणलं तुला काय सांगू मी म्हणून सांगितलं नाही काय गावात बाबा होईल आधी श्रीरोग तज्ज्ञांकडे गेलो गेल। आम्ही तिथं सोनोग्राफी केली तेव्हा आम्हाला कळलं की ते इंटू सस्पेशन म्हणून काहीतरी आजार आहे म्हणून कळलं का म्हणजे आतड्याला पीळ पडलाय मग त्यांनी आम्हाला पोटाच्या डॉक्टरकडे जायला सांगितलं आम्ही तिथं गेलो त्यांनी सांगितलं काही नाही छोटंसं ऑपरेशन आहे ते आतडे कट करून त्याला परत जोडतात आणि मग ते दोन दिवसात बरं होतं म्हणून तिला दवाखान्यात घेऊन चालू कळलं का तुला आणि डोक्यात कुठे घातलं तुया डोक्यात काय अरे वश्या मला या दोघांनीच सांगितलं काय मी म्हणलं तुमचा नवरा समाजसेवा करतो रे कापडायच्या आणि हे एक काय वाणी तोंड याच लाज आहे का काय बोलायचं ते मी कोण काय बोलल काढ तुला समाजसेवा नाही जमत उतर खाल चल उत्तर उत्तर म्हणलो गाव कायच्या काही करायला गेलं करू नका माझ्या सारं डोक्यात घालून दिला गैरसमज वाढवले अगं सुरेखा पण तुला कळत नाही का पहिले तू काय बोलती ते तुला माहिती का माझा नवरा तिकडे असतो त्यांना नेमकं सुट्टी भेटत नव्हती मी त्यांना फोन केला तर त्यांनी साम्रावांना फोन केला की तुम्ही जा सोबत पैसे कमी पडले म्हणून त्यांनी तुझ्याकडे पैसे मागितले ना हे बघ सुगंधा पण एक तर सगळ्यात पहिली यांची एक चूक झाली यांनी त्याच वेळेला ना माझ्या डोक्यात घालून द्यायला होत पण त्यांनी काय नाही सांगितलं ठीक आहे आता नाही सांगितलं ना जाऊ दे झाली माझी चूक झाली पण हे बघा बाई माणूस आहे बाई माणसा ना बाई माणूस लागत गेली असती का मला बरोबर थांबा एक मिनिट बाई माणूस लागत नाही आता तुम्ही एक काम करा आता तिला घेऊन तुम्ही दवाखान्यात जा डॉक्टर काय सांगा त्या बघा आणि नंतर मला घ्यायला या तिच्या सोबत मी राहते दवाखान्यात तुम्ही राहू नका एकदम बरोबर बरोबर ऐकायला आलं आणि तेव्हा का ऐकायला आलं वहिनी तुमच्याकडे ना नंतर बघ तो जाले तुमच्याकडे दुखते म्हणून कशाला नादी लागते हे चालला तु बस घेऊन जा बाई व्यवस्थित बस आणि घरी जाय या दोन नादी नको लागू यांच्या वहिनी आम्ही नेला असतो दवाखान्यात लवकर जा आणि मला घ्यायला या हा येतो यांना बघ यांच्याकडे जा वहिनी चला आपण येणार सुगंधाला डबा घेऊन जाऊ तुमच्याकडे तर बघत येत मी आता कसा डबा घेऊन जायचो चला निघा घरी निघा घरी चल फसला ना